तुम्ही म्हणजे शिवसेना युबीटी टी एकनाथ सोबत घेऊन काही होऊ शकतं म्हणजे राजकारणात काही होऊ शकतं तुमचा प्रश्न चुकीचा आहे उद्धव ठाकरे एकनाथ शिंदे एकत्र येऊ हो शकतात हा प्रश्न चुकीचा आहे तुमचा हा प्रश्न चुकीचा आहे मी एवढंच म्हणे राजकारणामध्ये महाराष्ट्राच्या सध्या देशाच्या मी असं म्हणतो की साधारण वर्षभरानंतर देशातलं राजकारण बदलणार आहे तुम्ही म्हणाल कसं मी म्हणे थांबा तसे म्हणतो थांबा एकनाथ शिंदे असं म्हणतात की विरोधकांनी विकासाच्या रंगात सहभागी व्हावं भगवा रंग हा कुणाचा द्वेष करत नाही सगळ्यांना सोबत घेऊन त्यांचा भगव्या रंगाशी संबंध नाही एकनाथ शिंदे यांचा भगव्या रंगाशी काढी मात्र संबंध नाही भारतीय जनता पक्षाच्या ताटाखालचे मांद्र झालेले लोक आहेत बरं का त्यांच्या हातात भगवा नाही ते भाजपचे झेंडे आहेत सगळे हे सगळे भाज अजित पवारांच्या हातात भाजपचा झेंडा आहे एकनाथ शिंदेच्या हातामध्ये भाजपचा झेंडा आहे त्यांनी भगव्या झेंड्याची वाच चिंता करू नये हा छत्रपती शिवरायांचा हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा जो भगवा झेंडा आहे तो माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेकडे एवढंच मी सांगतो काही वर्षापूर्वी एकनाथ शिंदे देखील काँग्रेसकडे जाणार होते चर्चा होती काही आमदार प्रुत्र, नक्कीच चालले होते चव्हाणांना एकदा मुलाखत घ्या तुम्ही आता अहमद पटेल नाही आहेत अहमद पटेल आता नाहीयेत त्याच्यामुळे मला फार त्याच्यामध्ये चर्चा करायच्या नाही का कर व्यक्ती साक्षीला उपस्थित नाहीये साक्षी द्यायला आता अहमद पटेल आणि कोणाशी काय चर्चा पहाटे झाल्या होत्या दिल्लीत हे सगळ्यात जास्त मला माहिती आहे आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्स ला करा आणि बेल बटन प्रेस करा like an share